नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे झटपट अवघ्या 10 मिनिटात बनणारे हे बटाटे पाहणार आहोत. खूप सुंदर होती बटाट्याची भाजी, अप्रतिम लागते खायला आणि खूप झटपट बनवून तयार होते. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत, दाणे घेतलेले, थोडेसे जिरे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि इथे बटाटे कापून घेतलेले. खूप जास्त जाड नाही, खूप जास्त बारीकही नाही, मीडियम साईजचे बटाटे कापून घ्यायचे. एका साईडला कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यात साजूक तूप, तूप छान असं गरम झालं की जिरे टाकायचे, त्याचबरोबर हिरवी मिरची मिक्स करून घ्यायचं. दाणे 2 मिनिटांसाठी छान असे फ्राय करून घ्यायचे. नंतर या तुपातच आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. तुपामुळे खूप अशी छान टेस्टी लागते. मिक्स करून घ्यायचे. आता बटाटे टाकून घ्यायचे, छान असे मिक्स करून घेणार आहोत. आता चवीनुसार मीठ, मस्त असं मिक्स करून घेतलेले आहे. झाकण ठेवायचं आणि बटाटे शिजेपर्यंत हे छान असे वाफवून घ्यायचे. बरोबर इथे 5 मिनिटं झालेले आहे, बघू शकतात सुंदर झाले बटाटे पण शिजले गेलेले आहे. बघू शकतात किती सुंदर असे हे बटाटे बनवून तयार होतात. कसलीही पूर्वतयारी न करता अवघ्या 10 मिनिटात उपवासाचे हे बटाटे बनवून तयार आहे. खायला अप्रतिम लागतात हे आणि खूप झटपट बनवून तयार होतात. जेवढे सोपे बनवायला तेवढेच खायला अफलातून आहेत, बघू शकतात तुम्ही. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.